आज आपण या ठिकाणी multimeter ची माहिती घेणार आहोत. multimeter ज्यामध्ये वेगवेगळ्या रेंजेस या ठिकाणी दिलेल्या आहेत. आपण ज्यावेळी एखादं व्होल्टेज मोजतो, DC volt असो, AC volt असो, ते मोजण्यासाठी वेगवेगळे मीटर वापरत असतो. AC व्होल्टसाठी AC volt meter, DC व्होल्टसाठी DC volt meter, AC अँपिअरसाठी AC ampere meter, DC अँपिअरसाठी DC ampere meter, असे वेगवेगळे मीटर आपण वापरतो. हे मीटर वापरण्याच्या ऐवजी एकाच मीटरमध्ये सर्व या ठिकाणी टेस्टिंग आपण एकाच मीटरमध्ये करू शकतो. त्याला आपण multimeter असं म्हणतो. ह्या multimeter ची आपण माहिती घेऊया. हा मी सर्वसाधारणपणे माझ्याकडे एक multimeter आहे, त्याच्या दोन टेस्ट प्लॉट आहेत. त्यापैकी एक आहे काळी, ज्याला आपण निगेटिव्ह म्हणतो, आणि दुसरी आहे ती तांबडी, ज्याला आपण पॉझिटिव्ह म्हणतो. आता यामध्ये वेगवेगळ्या रेंज आहेत. त्यामध्ये सुरुवातीला बघा या ठिकाणी DC volt range आहे, ही 200 मिली व्होल्ट पासून 1000 व्होल्ट पर्यंत. AC volt range आहे जी 200 पासून 750 व्होल्ट रेंज पर्यंत आहे. AC ampere आहे, DC ampere आहे या ठिकाणी 200 पासून ते 2000 मायक्रो अँपिअर पर्यंत. असे वेगवेगळ्या रेंजेस या ठिकाणी आहेत. कंटिन्युटी रेंज आहे परत, त्यामध्ये आपण रेजिस्टन्स चेक करू शकतो. कंटिन्युटी रेंज आहे, एखाद्या वायरची आपण कंटिन्युटी चेक करू शकतो. कंटिन्युटी रेंज आहे. मग या ठिकाणी multimeter चा वापर आपण कसा करायचा, एक दोन तुम्हाला या ठिकाणी उदाहरण मी देतो. पहिल्यांदा आपण या ठिकाणी एका वायरचं आपण कंटिन्युटी मोजूया. हा माझ्याकडे एक वायरचा तुकडा आहे आणि ह्या वायरची आपण कंटिन्युटी टेस्टमध्ये कंटिन्युटी घेऊया. ही वायर चालू आहे का, मध्ये कट आहे का, हे आपण या ठिकाणी पाहू शकतो. इथे कंटिन्युटी रेंजमध्ये मी मीटर आणलेला आहे, मीटरवर 0 युनिट आहे. आता हे असताना त्या ठिकाणी ह्या वायरची मी कंटिन्युटी टेस्ट करीत आहे. कंटिन्युटी टेस्ट केल्यानंतर त्या वायरच्या दोन्ही टोकाला मी लावलेले आहे. मीटरवर या ठिकाणी काहीतरी रिडिंग दाखवतं, त्याचा अर्थ ही वायर चालू आहे. कंटिन्युटी टेस्टसाठी या ठिकाणी बजर टेस्ट या ठिकाणी ठेवलेली आहे दुसरी. बजर टेस्टवर आपण जर मीटर आणून ठेवला, मीटरचा आयरो आणून ठेवला तर वाजतंय खाली. बजर टेस्ट या ठिकाणी ठेवलं आहे. बजर या ठिकाणी जर आपण ही वायरला जर बजर या बजर टेस्टवर आणून जर ठेवला तर या ठिकाणी बारीकसा बजरचा आवाज येत असतो. तसंच या ठिकाणी या मीटरच्या सहाय्याने आपण AC volt या ठिकाणी चेक करू शकतो. AC व्होल्टसाठी आपण मॅक्झिमम 750 व्होल्टच्या रेंजला या ठिकाणी आपण मीटर ठेवलेला आहे, कारण आपल्याकडे 200 आणि 750 असे दोनच रेंज आहेत. आपल्याकडे सर्वसाधारणपणे AC volt 250 आहे, त्यामुळे आपण 200 मध्ये ठेवू शकत नाही, त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला रेंज पाहिजे. म्हणून मी 700 व्होल्ट AC मध्ये या ठिकाणी मीटरचा ॲरो ठेवलेला आहे. आणि आता या ठिकाणी आपण व्होल्टेज बघत आहोत. मीटरचे दोन्ही प्रॉड आपण या ठिकाणी घेतलेले आहेत आणि या ठिकाणी multimeter वर आपल्याला 227 एवढं व्होल्ट दाखवते. multimeter वर 227 व्होल्ट एवढे या ठिकाणी रिडिंग दाखवते. म्हणजे AC व्होल्टचं आपल्याकडे रिडिंग किती आहे? आपल्याकडे व्होल्टेज AC volt आपल्याकडे जे उपलब्ध आहे ते 227 228च्या आसपास सरासरी आहे. हा झाला AC volt या ठिकाणी जे आपण चेक केलं ते AC volt आपण या ठिकाणी चेक केलं. दुसरं आपल्याला DC volt या ठिकाणी आता बघायचं आहे. DC व्होल्टसाठी मी DC 20 व्होल्ट मध्ये या ठिकाणी ॲरो ठेवलेला आहे 20 व्होल्ट मध्ये, आणि माझ्याकडे एक सेल आहे, बॅटरी आहे. या बॅटरीचा आपण आता व्होल्टेज बघत आहोत. त्याच्यासाठी आपण बॅटरीच्या पॉझिटिव्हला पॉझिटिव्ह वायर लावायचे, निगेटिव्हला निगेटिव्ह वायर लावायचे आणि ह्या सेलला किती व्होल्ट देते ही बॅटरी ते आपण पाहायचे आहे. बघा, सर्वसाधारण
बॅटरी इकडे पाहिजे.
या बॅटरीला मी लावलेली आहे आणि मीटरवर रिडिंग दाखवते.
थांबा, धरायला मिळत नाही.
मीटरवर रिडिंग दाखवले 718, 717च्या आसपास मीटरवर रिडिंग दाखवते. म्हणजे या बॅटरीचं जे DC volt आहे ते 7 ते 8, 7 ते 8 व्होल्ट एवढं रिडिंग दाखवते. बॅटरी 9 व्होल्टचे पण जुनी असल्यामुळे ती कमी व्होल्ट दाखवते. 7.9, 7.9, 7.8 एवढे या ठिकाणी या बॅटरीचं व्होल्टेज दाखवते. अशा प्रकारे आपण DC volt taste घेतली आणि AC volt taste घेतली, कंटिन्युटी टेस्ट या ठिकाणी घेतली, बझर टेस्ट आपण घेतली. असं मल्टीमीटरच्या सहाय्याने आपल्याला विविध व्होल्टेजची या ठिकाणी आपल्याला टेस्टिंग घेता येते. आज आपण या ठिकाणी multimeter बद्दल माहिती घेतली.